सकाळच्या नाश्त्यासाठी असो किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी ढोकळा आपल्या सगळ्यांनाच आवडतो आणि हाच ढोकळा जर का नुसत्या बेसन पिठापेक्षा मिक्स डाळींचा जर का असेल तर मग खूप पौष्टिकही आहे आणि खूप कोरडा ड्रायही वाटत नाही. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर आज आपण तीन प्रकारच्या मिक्स डाळींचा ढोकळा करणार आहोत आणि त्याच्यासोबत बाजारात मिळते तशी छान हिरवी चटणीसुद्धा करणार आहोत. याकरता जे साहित्य भिजवून घ्यायचं आहे तर त्याच्यामध्ये अर्धा कप तांदूळ घेतले आहेत. कोलम किंवा सोना मसुरी किंवा रेशनचा यापैकी तांदूळ तुम्ही वापरू शकता. त्यानंतर याच्यामध्ये डाळी घालायच्या. पाव कप हरभरा डाळ घेतली, पाव कप मसूरची डाळ घेतली आहे, तसेच पाव कप मूग डाळ घातली. इथे मूग डाळ जी आहे ती तुम्ही सालीसहित मूग वापरले तरीसुद्धा चालतील. उडीद डाळ खूप चिकट असते त्याच्यामुळे ती याच्यामध्ये वापरायची नाही आहे. डाळी स्वच्छ धुवून घेतल्या आणि पाणी घालून पाच ते सहा तास डाळी चांगल्या भिजवून घ्यायच्या. दुपारी डाळी भिजत घातल्या की संध्याकाळी हे सगळं वाटायला घ्या. डाळ तांदूळ छान भिजलं की मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक असं वाटून घ्यायचं. इडलीच्या पिठाप्रमाणे याची कन्सिस्टन्सी ठेवायची आणि रात्रभर हे जे पीठ आहे ते झाकून आंबवून घ्यायचं. हे बघा, सकाळी पीठ असं छान फुगतं आणि त्याला आतून अशी जाळी पडते, त्यामुळे ढोकळा जो आहे तो हलका होतो, छान जाळीदार होतो. आता याच्यामध्ये एक चमचा वाटलेली हिरवी मिरची घातली, चवीनुसार मीठ घातलं आहे. ढोकळा जो असतो तो चवीला थोडासा गोडसर असतो, तर याच्यामध्ये दोन चमचे साखर घातली आहे. साखरेमुळं आंबवलेल्या पिठाचा आंबटपणा जो आहे तो सुद्धा बॅलन्स होतो. पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती खूप घट्ट नाही आहे आणि खूप पातळही करायचं नाही आहे. हे असं थोडंसं असं सैलसर असं पीठ आहे, डोशा करता असतं तसं. जर का खूप घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी याच्यामध्ये घालू शकता. आता याच्यामध्ये एखादा चमचा तेल घातलं आणि हे असं छान मिक्स करून घ्या. कढईमध्ये हा जो ढोकळा आहे तो आपण वाफवून घेणार आहोत. तर कढईमध्ये हे असं स्टँड ठेवायचं. दीड ग्लास पाणी याच्यामध्ये घातलं. गॅस चालू करून पाणी जे आहे ते गरम करायला ठेवायचं. खोलगट अशा थाळीमध्ये ढोकळा जो आहे तो वाफवून घेणार आहोत. तर त्याकरता मध्यम आकाराचं हे असं ताट घेतलंय. कढईमध्ये बसलं सुद्धा पाहिजे असं ताट घ्या. ताटाला तेल लावून घेतलं आणि स्टँडवर हे ताट ठेवून द्यायचं, जेणेकरून पाणी उकळायला लागेपर्यंत ताटसुद्धा गरम होतं. आता जेव्हा कढईतल्या पाण्याला चांगली उकळी येते तेव्हा पिठामध्ये अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घातला किंवा इनो असेल तर इनोसुद्धा वापरू शकता. थोडंसं पाणी याच्यावर घातलं. आता ढोकळा हा असा प्रकार आहे की जो थोडासा जास्त जाळीदार असतो, जास्त हलका असतो, त्याच्यामुळं जरी पीठ आंबवलेलं असलं तरीसुद्धा याच्यामध्ये थोडासा सोडा घालावा लागतो. जर का सोडा घातला नाही तर ते इडलीप्रमाणे कमी जाळीदार, कमी हलका होतो. हे असं चांगलं फेटून घेतलं आणि लगेच गरम झालेल्या थाळीमध्ये हे जे ढोकळ्याचं पीठ आहे ते असं पसरून घालायचं.
वर व्यवस्थित बसेल, हवा बाहेर जाणार नाही असं झाकण ठेवून ढोकळा जो आहे तो वाफवून घ्यायचा. सुरुवातीला पाच मिनिटे गॅस मध्यम आचेवर ठेवला, नंतर गॅस कमी करायचा. एकूण अठरा ते वीस मिनिटं ढोकळा जो आहे तो वाफवून घ्या. दरम्यान ढोकळ्यासाठीची जी चटणी आहे ती करण्यासाठी या ठिकाणी साधारणपणे पाव कप पुदिन्याची पानं घेतली, त्याहून जास्त म्हणजे अर्धा कप कोथिंबीर याच्यामध्ये घातली, चार ते पाच पाकळ्या लसूण घातला आहे, अर्धा चमचा जिरे घातले, भरपूरशी हिरवी मिरची याच्यामध्ये घालायची, चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी साखर घातली आणि मग अर्ध्या लिंबाचा रस याच्यामध्ये घातला. चटणी जर का थोडीशी दाटसर ठेवायची असेल तर याच्यामध्ये दोन चमचे डाळे म्हणजेच फुटाणेसुद्धा घालू शकता. आधी हे एकदा असं फिरवून घ्या आणि मग याच्यामध्ये थोडंसं पाव कप पाणी घातलं आणि याची छान अशी चटणी तयार करून घेतली. पुदिन्याची पानं घातल्यामुळं चटणीला खूप छान असा स्वाद येतो, चवीला मस्त आंबट तिखट अशी ही चटणी लागते. हे बघा, वीस मिनिटानंतर गॅस बंद केला, ढोकळा असा छान फुगला आहे. कापण्यापूर्वी ढोकळा जो आहे तो थोडासा थंड होऊ द्यायचा आणि मगच कापायला घ्यायचं, नाहीतर मग तो व्यवस्थित कापला जात नाही. आता चाकून याचे असे चौकोनी काप करून घेतले. त्यानंतर ढोकळ्याला वरून फोडणी देण्यासाठी दोन चमचे तेल गरम करून घेतलं. याच्यामध्ये मोहरी घातली, कढीपत्ता घातला आहे, हवे असतील तर तीळसुद्धा घालू शकता, हिंग घातला आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे घातले आणि ही अशी छान फोडणी तयार करून घेतली. नुसत्या बेसन पिठाचा ढोकळा जर का असेल तर तो खूप कोरडा लागतो, त्याच्यामुळं त्याच्या फोडणीमध्ये पाणी घालावं लागतं. पण हा जो ढोकळा आपण केला आहे तो डाळी भिजवून केला आहे, त्याच्यामुळं तो तितकासा कोरडा लागत नाही. त्यामुळे या ढोकळ्याच्या फोडणीमध्ये पाणी घालायची गरज नाही, नुसती ही अशी तेलाची फोडणी ढोकळ्यावर घालू शकता. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, खोवलेला ओला नारळ घालू शकता किंवा सुक्या खोबऱ्याचा किस घातला तरीसुद्धा चालतो. हे बघा, छान असा लुसलुशीत जाळीदार हलका फुलका असा ढोकळा झाला आहे. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आहेत, त्याच्यामुळे सुद्धा चवीला हा ढोकळा जो आहे तो खूप छान लागतो. सकाळच्या नाश्त्यासाठी जरी हा ढोकळा केला तरीसुद्धा चटणीसोबत खायला खूप छान लागतो. जरूर करून बघा. तीन ते चार जणांसाठी पुरेल एवढा नाश्ता या प्रमाणामध्ये होतो. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.